लाईव्ह थोडा लवकर आहे, मला माहीत आहे ही लाईव्हची वेळ नाही आणि वेळ मिळाला आहे, फुरसत मिळाली, त्यामुळे येणारा रूट हा थोडासा दोन दिवस आपला उशिरा झाला आहे, कारण चाळीसगाव धुळे बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे. तसेच काही माझे मित्र कमेंट करतायत, त्यांच्यासाठी सुद्धा थोडासा महत्त्वाचा हा लाईव्ह आहे. आणि एक कमेंट सातारा मेळाव्याची सुद्धा एक आहे आजची, की एवढे सगळे पानाडी असताना जर बोरवेलला कमी पाणी लागते. गुड इव्हनिंग सर. त्यामध्ये सरळ पानाड्याला दोष देण्यात आलेला आहे. जो काही सातारा मेळावा होता, तर त्या माणसाचं नाव मी या ठिकाणी घेणार नाही. जाधव साहेब नमस्कार. परंतु तुम्हाला एक सांगतो की प्रत्येक हॉस्पिटलमध्ये मग तो डॉक्टर किती हुशार असतो, प्रत्येक पेशंटचा जीव वाचवू शकत नाही. आणि मित्रांनो, प्रत्येक बोरवेलला पाणी लागत नसतं. आता थोडासा नव्वद पंच्याण्णव टक्के यश जरी आपल्याला मिळालं तर मला वाटतं भरपूर आहे. आता शेवटी एखादा पेशंट जर सिरियस असला तर डॉक्टर तुम्हाला काय सांगतो, कुठल्याही जगातल्या तुम्ही मोठ्या डॉक्टरकडे गेलात, किती मोठ्या डॉक्टरकडे गेलात तर प्रारब्धात जे काही लिहिलेलं आहे डॉक्टरसुद्धा सांगतो की बाबा माझ्या हातात काय नाही, ईश्वराच्या हातात आहे. एखादा चमत्कार या पेशंटला वाचू शकतो. तसं पाणी शोधक फक्त तुम्हाला पाणी शोधून देऊ शकतो. राम राम हो सर. आणि शेवटी तुमच्या नशिबाची साथ असणं हे महत्त्वाचं आहे. आता कदाचित माझे काही जे बोर पॉईंट फेल आहेत ते लोक मला कमेंट करत असतील दोन तीन. आता प्रत्येकजण सारखा नसतो, एक दोनच माझे मित्र आहेत ते वारंवार कमेंट करतायत. परंतु मित्रांनो, नुसत्या कमेंट करून सगळं काही होत नाही.
नमस्कार दादा. आणि जे लोक ग्राउंडला काम करतायत रात दिवस, त्यांना माहीत आहे, त्यांना काहीतरी कला अवगत आहे, काहीतरी निसर्गानं दिलेलं आहे की दुसऱ्यांची सेवा करण्यासाठी. परंतु तुमच्या नशिबाची जोड लागणं हे महत्त्वाचं आहे. मुख्यतः प्रथम आपण Havaman andaj बऱ्याच दिवसापासून बंद केलेले आहेत. आता सध्या I am D, Skymet सर्वांनी अकरा फेब्रुवारीपासून महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. आपला अंदाज विरोधामध्ये आहे, कारण मला वाटत नाही राज्यामध्ये पाऊस येईल. सध्या द्राक्ष बागात राज्यातल्या तोडणीसाठी आलेल्या आहेत आणि याचा फायदा व्यापारी वर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणावर घेतो. आणि महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाची शक्यता पूर्ण फेब्रुवारीपर्यंत नाही आहे असा आपला Havaman andaj आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक क्षेत्रात आजचा सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहिलेला असेल, प्लॉटिंग पॉईंट सक्सेस झाला आहे आजचा आपला मेहकरचा सुद्धा. आतापर्यंत मेहकरचा एकही प्लॉटिंग पॉईंट आपला फेल झालेला नाही. परंतु असं नाही की शंभर टक्के मिळालो म्हणजे त्या ठिकाणी प्रत्येक बोरवेलला पाणी लागणार आहे आणि एखादा पॉईंट फेल गेला म्हणजे दुसऱ्या पॉईंटला पाणी लागणार नाही असंही नाही. आपण आपले प्रयत्न करणं किंवा आपल्याला जेवढं कळतंय त्या पद्धतीतून शेतकऱ्याला पाणी शोधून देणं हे आपलं काम आहे. शेवटी ज्याचा त्याचा नशिबाचा भाग आहे, प्रारब्धाचा भाग आहे. प्रत्येकाचं नशीब बदलणं हे पानाड्याच्या हातात नाही. आता नक्कीच येऊ आपण. आणि आता नाशिक रूट जो होणार आहे तो नऊ तारखेला सुरू होणार आहे. म्हणजे सुरुवातीला चाळीसगाव धुळे नऊ तारखेला प्रथम चाळीसगाव धुळे, त्यानंतर नाशिक आणि पाच दिवसाचा हा रूट असणार आहे. नमस्कार दादा. आणि पुन्हा एकदा सांगतो की प्रत्येकाचं नशीब बदलणं हे माझ्या हातात नाही. प्रयत्नांती परमेश्वर नक्की आहे साहेब, पण तुमच्या नशिबात माझ्या माध्यमातून जर पाणी लिहिलं लिहिलेलं असेल तर नक्कीच माझ्या प्रयत्नातून तुम्हाला त्या ते पाणी मिळेल. आणि मला माहीत आहे मी शंभर टक्के पाणी शोधू शकतो, पण काही ना काही गफलत त्या ठिकाणी होते. जर तुमच्या नशिबात जर नसेल तर खोलीवरती लाईन असतात, सांगताना त्या खो लाईनची डेप ही कुठंतरी चुकते किंवा एखादा बोर पॉईंट क्रॉस जाणं, हे सगळे नशिबाचे भाग म्हणावं लागतील. अहिरे साहेब, घोडेगावला यायचं आहे. नाशिक रूट नऊ तारखेला सुरू होणार आहे. सुरुवातीला चाळीसगाव धुळेचे जे काही बोर पॉईंट आहेत, म्हणजे कुठलाही बोर पॉईंट लाईव्ह होणार नाही.
आजचा व्हिडिओसुद्धा बघा, मेहकरचा प्लॉटिंग पॉईंट आपला एकदम जबरदस्त हिट झालेला आहे. आणि साहजिक आहे, यावर्षीचा जो काही दुष्काळ आहे त्यामुळे पाच दहा टक्के अपयश येणं हे साहजिक आहे. आणि या जगात कुठलीही टेक्नॉलॉजी नाही, कुठलंही तंत्रज्ञान नाही की ते तुम्हाला शंभर टक्के पाणी मिळवून देऊ शकतं. आणि प्रयत्न करणं हे आपलं काम आहे. प्रयत्न करताना शंभर टक्के प्रयत्न करावेत. पानाड्याने सुद्धा त्या पद्धतीने पाणी शोधून देण्याचे प्रयत्न करावेत. त्यानंतर शेतकऱ्यांनी सुद्धा तेवढी साथ त्याला द्यावी. कुठलाही पाणी पाणी लागल्यानंतर तुम्हाला काय दहा वीस हजार रुपये मागत नाही. मी तर आत्तापर्यंत शेती माझी कष्टाची. रामराम साहेब, जानेफळा साहेब, आपले जवळचे पॉईंट नंतर घेऊ आपण. तुम्हाला सांगतो की तुमच्या नशिबात जर माझ्या प्रयत्नातून पाणी लिहिलेलं असेल तर ते नक्की मिळेल. नाशिक पासून ऐंशी किमी रिप्लाय द्या, नक्की येण्याचा प्रयत्न करू. परंतु शंभर टक्के सांगतो की मी माझ्या प्रयत्नात कुठेही कमी पडणार नाही. आणि जे काही लोक तुम्हाला काही सांगत असतील की शंभर टक्के गॅरंटेड पाणी लागतं, तर प्रत्येक बोरवेलला शंभर टक्के पाणी लागतं. मित्रांनो, शंभरपैकी चार पाच पॉईंट फेल जाणं साहजिक विषय आहे आणि प्रत्येक पॉईंटला मोठंच पाणी लागणार आहे ही सुद्धा तुम्ही मनातून काढून टाका, कारण प्रत्येक क्षेत्रात हे मोठं पाणी नसतं. जसं आता नाशिकचा काही भाग आहे, आता आपण इकडं जर विदर्भातला काही भाग पक पकडला तर त्या ठिकाणी मोठं पाणी आपल्याला पाहायला मिळतं. परंतु नाशिक भागामधली परिस्थिती अशी आहे, त्या ठिकाणी एक इंच दीड इंच पाणी मिळणंसुद्धा या वर्षाला अवघड आहे. अशा ठिकाणी फेल बोर फेल जाण्याचे चान्सेस किंवा जे आपलं जे काही पर्सेंटेज आहे ते वाढू शकतं. चाळीस फुटावरचं पाणी चालतं का? जास्त दिवस चालणार नाही साहेब चाळीस फुटावरचं पाणी. जीवरक साहेब छान पाणी लागलंय म्हणतात. जीवरक साहेब, तुम्हाला सांगितलं होतं तो पॉईंट करा तुम्ही. आणि आपण प्रत्येक वेळेला शेतकऱ्याची फोनवर सुद्धा मदत करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, गाडी भाडं घेतलं तरीसुद्धा आपण वारंवार रात्री बेरात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत जागा राहतो दुसऱ्यांचे बोर पॉईंट घेताना. त्यांना नियमित प्रयत्न करतो की बाबा खाली जाऊ द्या, एवढ्या फुटाला जाऊ द्या, तेवढ्या फुटाला जाऊ द्या.
आपण चाळीसगाव कोणत्या मार्गे येणार आहात? बुलढाणा साहेब, योगेश साहेब बुलढाण्यावरनं येणार आहे मी. साखरखेरडा तुम्ही फोनच केला नाही राव, त्या दिवशी देऊळगाव माळीला आलो होतो मी. नक्की येऊ, जवळचे पॉईंट थोडं उशीर जरी झाला तरी कवर होतील, परंतु हा जो काही रूट आहे नाशिक नाशिकचा तो अर्जंट आहे, कारण बऱ्याच दिवसापासून आपण मागच्या वेळेला सुद्धा चांदवडमध्ये गेलो. मित्रांनो, नियमित काही ना काही शिकायला मिळतं आणि जे आपल्याकडे सहा महिन्या अगोदर नव्हतं ते आपण आज आपल्याकडे काहीतरी आहे, कारण त्यामध्ये आपण सुधारणा केली. परंतु आपण किती प्रयत्न केले शंभर टक्के तरीसुद्धा प्रत्येकाचं नशीब बदलणं आपल्या हातात नसतं. आता नाही साहेब कदाचित फोन उचलला नसेल, गॅरेजची गटमट आहे थोडी. ॲग्रीमेंट केलं होतं परंतु परत नवीन प्लॉट घेण्याचं ठरलं आहे. थांब दोन मिनटं. मला वाटतं परत एकदा आपण रूट जो आहे तो सांगण्याचा प्रयत्न करू. नऊ तारखेला, नऊ फेब्रुवारीला चाळीसगाव धुळे नाशिक, त्यानंतर बघू पुढचा रूट जर आपला कव्हर होत असेल मिरज मालगाव जाण्याची तयारी आहे जाण्याची तयारी आहे कारण जवळपास दोन महिन्यापासून तिथले सुद्धा पॉईंट पेंडिंग आहेत. तर जसं रूटमध्ये राहू तसं आपण फोन करा, आपल्याला नक्की व्हिडिओ टाकण्यात येईल. मला फोन बंद करण्याची वेळ आणू नका एवढी विनंती आपल्या सर्वांना करतो. आणि ज्यांचा शंभर टक्के विश्वास आहे की बाबा आपल्या हातानं बोर पॉईंट फेल गेला तरी चालेल, बोर पॉईंट घ्यायचा आहे. आणि जी काही कमेंट आपल्याला आली होती त्याला मला एकच प्रश्न विचारायचा आहे की बाबा ज्या वेळेला एखादा पेशंट तुझ्या घरामधला सिरियस असेल त्यावेळेला जगातले अख्ख्या जगातले डॉक्टर तू जर गोळा केलेत तरीसुद्धा तू त्याला वाचवना वाचू शकत नाही. त्याचं मरण जर त्या ठिकाणी लिहिलेलं असेल तू वाचू शकत नाही. पानाडी तर हा जमिनीतलं पाणी शोधण्याचा आणि दुसऱ्याचं नशीब बदलण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळेच नशिबाशिवाय काहीच नाही.
धन्यवाद सर्वांचे, भेटूयात. आणि पुन्हा एकदा जाता जाता सांगतो की आपला जो काय Havaman andaj आहे हा सर्वांच्या विरोधामध्ये आहे. टोटली फेब्रुवारी महिना हा ड्राय असणार आहे. थोडंसं ढगाळ, अंशतः ढगाळ वातावरण आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळू शकतं. कुठेही महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार नाही असा आपला Havaman andaj आहे. बघूयात आता अकरा तारखेपासून महाराष्ट्रामध्ये पाऊस सांगण्यात आलेला आहे. काही दिवसातच आपल्याला कळणार आहे. जशी परिस्थिती बंगालच्या खाडीवरती आणि अरबी समुद्रावरची आहे, मला नाही वाटत महाराष्ट्रामध्ये पाऊस येईल. त्यामुळे आपला हा अंदाज आहे की महाराष्ट्रात टोटली फेब्रुवारी हा ड्राय असणार आहे. अंशतः ढगाळ वातावरणाशिवाय कुठलीही पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये असणार नाही. आणि लवकरच नऊ तारखेला आपला रूट स्टार्ट होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना आपण घरूनसुद्धा मदत केली त्या शेतकऱ्यांना माहीत आहे आपण पाणी चांगल्या पद्धतीने शोधू शकतो. आणि नुसत्या कमेंट करण्यापेक्षा आपण काय करा, एखादा मेळावा ठेवा आणि मग बघा. धन्यवाद. Good night.